आज या ठिकाणी मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित दी मॉडेल इंग्लिश स्कूलच्या आमच्या प्रयोगशाळेच्या विद्यार्थिनी जळगाववरून आता नुकताच या ठिकाणी कोकण रेल्वे स्थानकावरती त्यांचं आगमन झालेलं आहे आणि संस्थेच्या वतीनं संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांचं स्वागतासाठी खास या ठिकाणी उपस्थित आहेत खरं म्हणजे इतक्या ग्रामीण भाग असताना ग्रामीण भागातून या मुलींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं यश संपादन केलेलं आहे मुली कुठं शिकतात त्याच्यापेक्षा कशा पद्धतीने शिकतात त्याला खूप महत्त्व आहे आणि परिस्थिती ही ज्याला काही निर्माण करायचं आहे या परिस्थितीवरती मात कशा पद्धतीने करता येऊ शकेल त्याचं अतिशय ज्वलंत उदाहरण म्हणून हे मॉडेल इंग्लिश स्कूलच्या मुलींचं उदाहरण घ्यावं लागेल अतिशय कमी साधनं असताना कमी संसाधना असताना प्रशिक्षक नसताना देखील आमच्या प्रशालेच्या क्रीडा शिक्षिका जाधव मॅडम यांनी अविरत परिश्रम करून आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन देऊन या ठिकाणी आज हा संघ आमच्या ज जळगाव येथे त्या या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राज्यस्तरावरती अतिशय दैनिकमान कामगिरी करून या प्रयोगशालेचे या संघामधील आमच्या चक्क चार मुलींची राष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे आणि माझ्या मला असं वाटतं की माझी शाळा माझी संस्था आणि त्यांचं गाव यांचं नाव त्यांनी खरोखर रोशन केलेलं आहे आणि पुढील नॅशनल स्पर्धेसाठी आमच्या संस्थेच्या शाळेच्या प्रयोगशाळेच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी या निमित्तानं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद